आज लयच उशीर झाला, अजून सोना नाही आली. तिला फोनच करते.
आपण डायल केलेला नंबर.
फोन सुद्धा उचलत नाही पोरगी. अगं सोना, सोना धर पाणी. सोना.
नको मला पाणी.
काय झालंय सोना? तू आल्यापासून एकदा सुद्धा बोलली नाहीस माझ्याशी.
काय नाही झालं.
थांब सोना, काय चुकलंय का माझं?
नाही, तुमचं नाही काय चुकलं.
काय झालंय बाळा, सांग तरी.
काहीच नाही झालं.
अगं सोना चहा. सोना चहा.
माझी मैत्रीण काय म्हणत होती माहिती का आज? माझी आज मैत्रीण म्हणत होत्या, तुझी मोठी जाव आहे ना, ती लय मोठेपणा करते, का तर तुम्हाला सगळ्यांनी चांगलं म्हणावं आणि मला वाईट. हे असंच का?
अगं सोना, काय बोलतेस तू हे बाळा? असं काही नाही ग. अगं सोना, तुला वाटतं तसं काही नाही ग. प्रत्येक वेळेस एकाच बाजूने विचार केला ना सोना, तर समोरचा व्यक्ती चुकीचाच वाटतो बघ. दोन्ही बाजूने विचार केला ना बाळा, कधीच गैरसमज होत नाही बघ. आणि मी असं का वागेन बाळा सांग? माझा मोठेपणा करण्यासाठी मी तुला वाईट ठरवीन का बाळा सांग? मी तर तुला बहीण मानली बाळा.
बहीण म्हणजे एक आधार, एक आपुलकी आणि एक विश्वास आणि आयुष्यभराची साथ असते बघ. हे तू आज ताई दाखवून दिलंस.
अगं सोना, सोना, एक वेळेस वेळ बदलल, पण बाळा आपलं नातं कधीच बदलणार नाही. आणि तू असा कधीच विचार करू नकोस मी तुझा वाईट विचार करेन. हा